श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण बघतो की स्त्रिया ह्या पुरुषांच्या बरोबरीने अनेक क्षेत्रात काम करतायत. कुठलंही क्षेत्र आज त्याला अपवाद नाहीये. पण कुठेही गेलं तरी आज स्त्रियांची सुरक्षितता हा मात्र महत्त्वाचा प्रश्न आहे. मग जर आपल्याबरोबर काहीतरी वेगळं घडतंय तर काय केलं पाहिजे, कुठे तक्रार करावी, त्यासाठी POSH कायदा आपल्याला मदत करतो. आज आपण याविषयीच अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत advocate रुची महाजनी. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मला सुरुवातीला असं सांगा की POSH ॲक्टचं पूर्ण नाव काय, फुल फॉर्म काय आहे त्याचा?
स्त्रियांच्या लैंगिक छळापासून त्यांची होणारी जी हॅरॅसमेंट आहे त्यासाठी जो कायदा अस्तित्वात आणलेला आहे त्याचं पूर्ण नाव Sexual Harassment of Women at Workplace Prevention, Prohibition and Redressal Act 2013, 2013चा कायदा आहे. त्याला थोडक्यामध्ये POSH ॲक्ट असं म्हटलं जातं.
अच्छा, मला असं सांगा की कुठचीही गोष्ट होण्यासाठी एक हेतू लागतो, हा कायदा करण्यामागे नेमका काय हेतू आहे?
आता मगाशी तुम्ही म्हणालात तसं की स्त्रिया आता कोणत्याच क्षेत्रात काम करत नाहीत असं नाहीये. आपण आता ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला सुद्धा बघितलं की लीड रोलमध्ये किती आपल्या महिला अधिकारी होत्या.
हो.
तर कुठेही गेलं स्त्रियांचं काम हे सगळ्या क्षेत्रात वाढत चाललेलं आहे. पण त्या कामाच्या ठिकाणी त्यांना सुरक्षित वातावरण निर्माण करून देणं, लैंगिक छळापासून त्यांना संरक्षण देणं हा या कायद्याचा मूळ हेतू आहे.
बरोबर आहे. पण हा कायदा करावा असं नेमकं काय कारण घडलंय?
या कायद्याची अशी मूळ बीजं आपण बघायला गेलो तर खरं तर 1988 साली रुपल देवल बजाज ही एक पहिली केस झाली होती. त्या एक सनदी अधिकारी होत्या, पण त्यांना सुद्धा जो काही अनुभव आला होता त्यांच्या कामकाजाच्या वेळेमध्ये तिथून त्यांची केस सुरू झाली. पण त्यानंतर 1992 साली महत्वाची केस घडली होती, ती म्हणजे भौरी देवी. भौरी देवी ह्या राजस्थानमध्ये महिलांसाठी काम करणारी समाजसेविका होती.
बर.
एका वर्षाच्या मुलीचा तिथे विवाह केला जात होता.
अरे बापरे.
आणि त्याला तिने कडाडून विरोध केला, त्याच्याविरुद्ध आवाज उठवला. तिच्या आवाज उठवण्याचा परिणाम असा झाला की तिच्यावर 5 लोकांनी सामूहिक बलात्कार केला. त्या घटनेतनं मग खळबळून देशभर त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या, पडसाद उमटले.
आणि मग 1997मध्ये सुप्रीम कोर्टाने ह्या केसची दखल घेतली आणि 97 साली पहिल्यांदा सुप्रीम कोर्टने विशाखा गाईडलाईन्स दिल्या. म्हणजे त्या गाईडलाईन्स अशासाठी होत्या की ज्या वेळेला महिलांचा कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ याविरुद्ध एक परिपूर्ण असा कायदा अस्तित्वात येत नाही, कारण कोणताही कायदा म्हटला की त्याची कायदा बनवण्याची प्रक्रिया ही खूप मोठी असते. प्रक्रिया पूर्ण होऊन कायदा अस्तित्वात येईपर्यंतच्या काळामध्ये तातडीने काहीतरी उपाययोजना करणं तर आवश्यक होतं. कायदा आज म्हटलं की उद्या येऊ शकत नाही, म्हणून सुप्रीम कोर्टने विशाखा गाईडलाईन्स 1997 साली प्रदर्शित केल्या की त्या सगळ्या आस्थापनांवर बंधनकारक केल्या. आणि मग पूर्ण कायद्याचं रूपांतर हे 2013 साली झालं आणि 13 साली तो कायदा अस्तित्वात आला.
मला असं सांगा की या कायद्याच्या नावामध्येच प्रिव्हेन्शन, प्रोहिबिशन आणि रिड्रेसल हे तीन प्रमुख शब्द आहेत, तर त्याचा अर्थ नेमका काय आहे?
हा जो कायदा आहे त्याच्यामध्ये म्हणजे जरी सेक्शुअल हॅरॅसमेंट ॲट वर्कप्लेस हे असलं तरी त्यातले मुख्य तीन घटक आहेत, प्रिव्हेन्शन, प्रोहिबिशन आणि रिड्रेसल. त्या प्रिव्हेन्शनमध्ये जे कोणी आस्थापना प्रमुख, मालक, एम्प्लॉयर या संज्ञेमध्ये बसणारे जे असतात त्यांच्यावर हे बंधनकारक आहे की त्यांनी त्यांच्या एम्प्लॉईज ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी त्या महिलांवर लैंगिक अत्याचार होऊ नये म्हणून त्यांच्या आस्थापनेमध्ये ट्रेनिंग प्रोग्रॅम, अवेअरनेस प्रोग्रॅम घ्यायचे आणि इंटरनल कमिटी फॉर्म करायची. हे प्रत्येक आस्थापना प्रमुखावर, मालकावर, एम्प्लॉयवर बंधनकारक आहे. म्हणजे अशी घटना घडू नये यासाठी त्यांनी अवेअरनेस आपल्या स्टाफमध्ये करण्यासाठीचे प्रोग्रॅम्स, त्याचबरोबर त्यांना ट्रेनिंगही देणं की जे कोणी इंटरनल कमिटी मेंबर्स असतील त्यांना ट्रेनिंग, की जर एवढं करून सुद्धा एखादी घटना घडली तर पुढे काय करायचं, त्याचं ट्रेनिंग असणं आवश्यक आहे. यासाठी प्रिव्हेन्शन ही तरतूद आहे. आता दुसरी तरतूद आहे प्रोहिबिशन. प्रोहिबिशनमध्ये लैंगिक अत्याचार म्हणजे काय, त्यात कोणत्या कृतींचा समावेश होतो, त्याची व्याख्या आणि लैंगिक अत्याचाराला पूर्णपणे थांबवण्याबाबतचे निर्देश हे त्याच्यात दिलेत, कारण त्याची व्याख्या असणं गरजेचं असतं. लैंगिक अत्याचार ही नुसतं म्हटलं की त्याच्यात काय काय येतं, कोणत्या गोष्टीला लैंगिक अत्याचार म्हटला जाऊ शकतो, एम्प्लॉयर कोण असतो, एम्प्लॉई कोण असते, वर्कप्लेस काय असते, ह्या सगळ्यासाठी ह्या प्रोहिबिशनमध्ये की लैंगिक अत्याचारमध्ये त्याचा समावेश काय काय होतो ते आहे. आणि रिड्रेसल यामध्ये समजा पीडित महिलेनी तिच्यावर झालेल्या अत्याचाराच्या घटनेविरुद्ध तक्रार कशी करायची, इंटरनल कमिटीने त्या तक्रारीची दखल कशी घ्यायची आणि दखल घेतल्यावर किती दिवसात कारवाई करायची, कशी कारवाई करायची, या सगळ्याबाबतचे निर्देश रिड्रेसलमध्ये आहेत.
अच्छा, म्हणजे थोडक्यात आधी गुन्हा किंवा ही घटना घडूच नाहीये म्हणून त्याच्यासाठी घेतलेली काळजी, त्यानंतर त्या घटनेमध्ये नेमकं काय अंतर्भूत आहे आणि त्यानंतर त्याची तक्रार नेमकी कुठे आणि कशी करायची आणि न्याय मिळवायचा यासाठीची माहिती आहे. मला असं सांगा की हा कायदा नेमका कोणकोणत्या आस्थापनांना किंवा कोणकोणत्या ऑफिसेसना लागू होतो?
आता ज्या आस्थापनांमध्ये 10 किंवा 10पेक्षा जास्त व्यक्ती काम करतात त्यांच्यासाठी हा कायदा सगळ्यांना ॲप्लिकेबल होतो.
अच्छा.
म्हणजे ह्यामध्ये 10पेक्षा जास्त असलेले खाजगी, शासकीय सर्व प्रकारच्या आस्थापनांचा त्याच्यामध्ये समावेश
होतो. पण मग जिथे 10पेक्षा कमी लोक असतील समजा, तर मग तिथे समजा अशी काही घटना घडली, असा काही अत्याचार झाला, तर मग कशा प्रकारे संरक्षण मिळू शकतं?
बरोबर, कारण जिथे 10पेक्षा कमी महिला असतील त्यांना सुद्धा काहीतरी संरक्षण मिळायला पाहिजे. तिथे जरी POSH ॲक्ट ॲप्लिकेबल नसला तरी सरकारने प्रत्येक ठिकाणी लोकल कमिटीज फॉर्म केलेल्या असतात. तुम्ही त्या अशा एखाद्या महिलेच्या बाबत अत्याचार घडला तर ती पीडित महिला त्या लोकल कमिटीकडे देऊ शकते अर्ज, तक्रार अर्ज.
अच्छा.
त्याचबरोबर जे आपले प्रचलित कायदे आहेत त्यानुसार ती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊन FIR दाखल करू शकते. आणि दुसरा एक महत्त्वाचा शासनाने त्यासाठी एक इम्प्लिमेंट केलेला आहे, त्याचं नाव आहे she box.
बर.
SHE box. She box म्हणजे सेक्शुअल, त्यातला S, H for harassment आणि E for electronic.
बर.
ती तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे कंप्लेंट त्या बॉक्समध्ये दाखल करू शकता.
बरं बरं.
आणि म्हणून त्याला शी बॉक्स असं म्हटलेलं आहे. तर जिथे 10पेक्षा कमी एम्प्लॉईज आहेत तिथे ह्या तीन गोष्टी महिलांसाठी उपलब्ध आहेत. सगळ्यात पहिलं आपण म्हटलं तसं FIR, local committee आणि शी बॉक्स या तीन माध्यमांद्वारे ती आपल्यावर घडलेल्या घटनेबाबत आवाज उठवू शकते, दाद मागू शकते.
अच्छा, म्हणजे जर असं काही घडलं तर या पद्धतीने तुम्ही जाऊन तुमचा न्याय मिळवू शकता आणि पहिली गोष्ट तक्रार करू शकता.
तक्रार करू शकता की जे अत्यंत आवश्यक
आहे. बरोबर. मला असं सांगा की लैंगिक अत्याचार त्याच्यामध्ये नक्की कशाचा अंतर्भाव आहे त्यामध्ये?
हां, तर कसं आहे, लैंगिक अत्याचार म्हटलं की एक प्रायमाफसी आपल्याकडे ढोबळ मनाने आपल्याला काय वाटतं की अरे अगदी जर प्रत्यक्ष बलात्कार झाला तरच लैंगिक अत्याचार, तर तसं नाहीये. लैंगिक अत्याचार ह्याची व्याख्या खूप मोठी आहे, ऑल इन्क्लुझिव्ह आहे. त्या महिलेच्या बाबतीत लैंगिकदृष्ट्या कसले कसले अत्याचार होऊ शकतात की जे कळतही नसतात.
त्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर अनेक वेळा कामाच्या ठिकाणी पुरुष वर्ग शारीरिक लगट करताना दिसतो. विनाकारण स्पर्श, म्हणजे एखादी गोष्ट सांगायची असेल तरी उगाचच खांद्यावर हात ठेवून, पाठीवर हात ठेवून सांगणं, असा अनावश्यक स्पर्श करणं, अनावश्यक जवळीक करणं किंवा कामाच्या ठिकाणी आता फॉर एक्झाम्पल आपण असं घेऊया की समोर तुमचे कॉम्प्युटर्स ठेवलेत आणि तुम्ही लाईनीने सगळे खुर्च्यांवर कॉम्प्युटरकडे काम करत बसलायत, तर अनावश्यकपणे गैरहेतूनी तुमची खुर्ची अशा महिला कर्मचाऱ्याच्या जवळ सरकवणं, तिच्या जवळ बसण्यासाठी लगट करणं किंवा तिने समजा तिच्या कॉम्प्युटर स्क्रीनवर काही बघायला सांगितलं तर तिच्या खुर्चीच्या मागे अशा पद्धतीने उभं राहणं की तिला स्पर्श होईल. ह्या गोष्टींचा जसा अंतर्भाव आहे त्याचबरोबर आता आपण सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, फेसबुक हे सगळं सगळेच वापरतात. त्याच्यावर अनावश्यक मेसेज पाठवणं, अनावश्यक कॉल करणं. मी वारंवार अनावश्यक शब्द वापरते तो अशासाठी की तुमचे कामाचे असतील ते आहेत, ओके आहेत, पण काम नसताना जर तुम्ही दिवसातनं काही वेळा अनेक त्यांना मेसेज करत राहिलात किंवा फोन करत राहिलात, भले तुमच्या मेसेजमध्ये काही वावगा शब्द नसेल, तुम्ही घातला नसेल, पण जर तो वारंवार करत राहिला की ज्या मेसेजची, ज्या फोनची तिथे गरजच हे सगळे अनावश्यक मेसेजमध्ये येतात.
बरोबर, नाहीये,
त्याचबरोबर लैंगिक संबंध ठेवण्यासाठी मागणी, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी मागणी करणं किंवा लैंगिक विषयाचे फोटो, पिक्चर, पोर्नोग्राफी हे पाठवणं मेसेजवर, व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर किंवा कमेंट्स करणं.
बरोबर, अच्छा,
म्हणजे हा तर आपल्याला अनेक वेळेला असं दिसतं की कोणतीही हा अतिशय एक कॉमन गोष्ट झालेली आहे की ती कॉमन म्हणून सोडून देण्यासारखी नाहीये. की एखादी महिला कर्मचारी आपल्या अगदी बाजूची असेल पण ती समजा वेगळा पेहराव करून आली तर लगेच त्याबद्दल अश्लील कॉमेंट्स करणं, भले डायरेक्ट तिला नाही केल्या तर आपल्या बाजूच्या पुरुष वर्गाकडे त्याच्याशी बोलतोय असं दाखवणं, की अशा प्रकारे बोलणं की जे तिला ऐकू गेलं पाहिजे आणि तिला त्याची लाज वाटली किंवा अनेक वेळा असंही असतं की थोडासा जो बॉस असतो, म्हणजे थोडासा याचा अर्थ तुमच्यापेक्षा वरच्या पोझिशनला, ह्या अर्थाने मी थोडासा म्हणते, तर त्यांच्या समोर कामाला गेलं की मग त्या महिलेकडे अशा पद्धतीने न्याहाळणं तिला, टॉप टू बॉटम म्हणतात तसं, की तिच्या मनात लाज निर्माण झाली पाहिजे किंवा ते अनइझी फिलिंग निर्माण होतं.
पाहिजे.
या सगळ्या गोष्टीचा लैंगिक अत्याचारमध्ये समावेश आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला फक्त हातच लावला पाहिजे किंवा अतिप्रसंगच केला पाहिजे तरच तो लैंगिक अत्याचार धरला जाईल असं नाहीये.
तर मगाशी सांगितलेल्या सर्व गोष्टींचा समावेश लैंगिक अत्याचार ह्या संज्ञेमध्ये POSH ॲक्ट खाली केलेला आहे.
म्हणजे थोडक्यात मगाशी मी जसं म्हटलं की जरा काही तुमच्याबरोबर वेगळं होत असेल नॉर्मलपेक्षा, हे असं बघणं, त्याच्यावर कमेंट्स करणं, वेगवेगळे कॉल्स येणं, तर आपण त्याच्याकडे जास्त व्यवस्थितपणे लक्ष देऊन त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे.
सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि असू दे, होऊ दे, त्यात काय बिघडतंय असं करू नये.
चुकून झालं असेल असंही कधी कधी म्हणतात.
कधी कधी खरोखर नैसर्गिकपणे होतं की असं नाहीये की प्रत्येक वेळेला पुरुष सहाध्यायी असतो, तो वाईटच असतो असं नाहीये.
बरोबर.
अनेक वेळा खूप चांगल्या अर्थाने कॉम्प्लिमेंट्स देतात आणि त्यात वावगंही नाही काही.
हो.
असं एकमेकांना जसं एखादी मैत्रीण म्हणते की अरे आज तू खरंच छान दिसतेस, असं खूप चांगल्या भावनेने एखादा पुरुष कर्मचारी सुद्धा म्हणू शकतो.
<laughs> म्हणू शकतो.
पण स्त्रियांना ते मूलभूत असतं, की सिक्स सेन्स असतो की हे कोणत्या अर्थाने बोललंय.
एक सिक्स सेन्स असतो.
आणि पुन्हा एकदा बोललं सोडून दिलं ठीक आहे, कोणतीच महिला असं लगेच आज बोललं आणि लगेच कंप्लेंट केली असं नाहीये. पण ही गोष्ट जर वारंवार होतीये आणि फक्त जर 10 कर्मचारी आहेत पण माझ्याच बाबतीत होतीये, तर त्या महिला कर्मचाऱ्याला ती अतिशय कठीण गोष्ट जाते की 10 बायका आहेत, 2 बायका आहेत, 4 बायका आहेत, सगळ्या वेगवेगळे ड्रेस घालून येत आहेत, पण मी काही वेगळं केलं की मला कमेंट येते. अशा वेळेला त्या महिला कर्मचाऱ्याला नक्कीच समजतं की हे चुकीच्या दिशेने चाललेलं आहे.
चाललंय. बरोबर आहे. म्हणजे ह्या सगळ्या ऑफिसमधलं जे काही आपलं वातावरण असतं त्या वातावरणाकडे आपण नीटपणे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या बाबतीत काय होतंय याचा विचार करूनच मग आपण वागलं पाहिजे.
डोळसपणे वागणं अतिशय गरजेचं आहे. डोळसपणे म्हणताना आपल्यावर अन्याय केला जात नाहीये ना ह्याकडे डोळसपणे आपण सतर्क राहणं. मी महिला आहे ते मी ॲक्सेप्ट करायला पाहिजे कारण मी काय करणार अशी भावना येऊन देता कामा नये मनात.
नाही.
मी महिला आहे, मला कायदा आहे अस्तित्वात केलेला, मी आवाज उठवणार चुकीचं घडलं तर.
बरोबर. बरोबर आहे.
ही प्रत्येक महिलेने आपल्या मनामध्ये तयारी ठेवली पाहिजे.
ठेवली पाहिजे. बरोबर आहे. मॅडम, मला असं सांगा की लैंगिक अत्याचाराबद्दल आपण बोललोच आहोत, पण यामध्ये मानसिक अत्याचार सुद्धा येतो का?
निश्चित येतो. आता मगाशी आपण जे उदाहरण घेतलं की एखादा वाईट मेसेज तुम्हाला पाठवणं हा मानसिकमध्ये येतो, किंवा एखादी महिला कर्मचारी बसली आहे तर तिच्या बाजूला मी पुरुष कर्मचारी आहे आणि मी काहीतरी विचित्र अश्लील गोष्ट वाचतोय, मी माझ्या मोबाईलमधनं वाचायला सुरुवात केली, माझ्याकडे एखादं पुस्तक आणलं, काही कागद आणलं आणि वाचायला सुरुवात केली, किंवा दुसऱ्या पुरुष सहकार्याशी, भले मी नाव वेगळंच घेतलं, त्या महिलेचं नाव घेतलं नाही आणि जर मी असं काहीतरी बोलायला लागले की हे असं ते तसं ते तसं, ज्याच्यामुळे ते ज्या महिलेच्या कानावर पडतंय तिला अश्लीलता निर्माण होईल, म्हणजे तिला ते फार अश्लील वाटेल, हा मानसिक अत्याचार आहे की स्पर्शही केला नाहीये त्या महिलेला, पण जे काही वक्तव्य केलंय किंवा जी वर्तणूक आहे ती तिच्यावर तो मानसिक अत्याचार होतोय, त्यामुळे तो लैंगिक अत्याचार खालीच समाविष्ट होतो.
प्रत्येक वेळेला प्रत्यक्ष शरीराला स्पर्श करणं आवश्यक नाही. अन्य ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून केलेला अत्याचार हा सुद्धा लैंगिक अत्याचारच आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही नुसतं प्रत्यक्ष काहीतरी करण्याची गरज नाहीये, तुम्ही असं काहीतरी केलं आणि ज्याने त्यांना मानसिक त्रास झाला तरी ती मेंटल हॅरॅसमेंट होऊ शकते आणि ती या अत्याचारामध्ये
म्हणजे प्रत्येक वेळेला फक्त शरीर स्पर्श हेच महत्वाचं नाहीये, म्हणजे तेवढ्याच इन्क्लूड होतो नाही. म्हणजे तो पुरुष सहकारी वाटेल ते बडबडतोय, शर्टाची बटणं काढून माझ्या बाजूला बसतोय, उद्या तो असं नाही म्हणू शकणार, अरे मी कुठे हात लावला, मी तर बाजूला माझ्या खुर्चीत बसलोय, मी माझ्या शर्टाची बटणं काढली, मी तिला हात पण नाही लावला, असं नाही. अशा प्रकारे
तुमचं जे वागणं आहे ते पण
त्याच्यामध्ये धरलं जातं की तुमच्या वागण्यामुळे माझ्या मनात लज्जा निर्माण होते, माझ्यासमोर जर तुम्ही असे बसताय तर त्याने मला लाज वाटणार आहे, तुम्ही प्रॉपर बसणं गरजेचं आहे, तुम्ही कामाच्या ठिकाणी आहात.
एक ऑफिस मॅनर्स असतो, त्याच्या बाहेर जर तुम्ही काही केलं तर ह्याच्यामध्ये समावेश होऊ शकतो.
त्या ह्याच्यावरनं तुम्हाला दुसरा मुद्दा की आता जे आपलं वर्क फ्रॉम होम आहे, वर्क फ्रॉम होम म्हणजे मानसिक आणि ह्याच्यावरनं त्याच्यामध्ये ऍड करते की एखादा कर्मचारी वर्क फ्रॉम होम करतोय पण तो ऑनलाईन आहे, की तो कॉम्प्युटरवर अशा पद्धतीने आहे की त्याला दुसरी महिला कर्मचारी बघू शकते.
बरोबर.
तो स्वतःच्या घरात सुद्धा असा नाही कामाच्या वेळेला बसू शकणार आहे, ते सुद्धा लैंगिक अत्याचारमध्ये येईल. मी तर माझ्या घरात आहे कारण माझं वर्क फ्रॉम होम चालू आहे आणि माझी महिला सहकारी आज स्क्रीन शेअर करते माझ्याबरोबर, मी दिसतोय, माझा व्हिडिओ ऑन आहे, कॅमेरा ऑन आहे, आणि अशा वेळेला जर मी अशा पद्धतीने अश्लील प्रकारे बसलो, अश्लील हावभाव केले तर तिला बघणारीला लज्जा निर्माण होणार आहे. म्हणून ह्याचा अंतर्भाव ह्या कायद्यामध्ये वर्क फ्रॉम होमचा सुद्धा आहे. म्हणजे वर्कप्लेस जे मगाशी आपण बघितलं त्यात वर्क फ्रॉम होम असेल तरी त्याचा अंतर्भाव होतो. असं नाही की मी फक्त कार्यालयात जाऊन केलं, माझ्या घरातनं मी काम करताना अशा प्रकारे अश्लील वागणूक केली तरी तीही त्याच्यात येईल. माझा कॅमेरा बंद आहे हरकत नाही, पण मी बोललो आणि दुसऱ्याला ऑडिओ ऐकू गेला तरी परत ते
अश्लीलतेमध्ये आहेच ते. थोडक्यात म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारे जरी छळवणूक केली, काहीही अन्याय केलात तरी तो या सगळ्यामध्ये मॅडम, मला असं सांगा की हा कायदा म्हणजे लागू झालाच आहे की अन्याय होऊ नये म्हणून, झाला तर काय करावं या सगळ्यासाठी, पण वर्कप्लेस मध्ये कसला नेमका समावेश आहे?
समावेश आहे. वर्कप्लेस इथे हा कायदा ॲप्लिकेबल आहे असं कायद्यामध्ये म्हटलंय की ज्या महिलांच्या बाबतीत वर्कप्लेसच्या ठिकाणी म्हणजे कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार होतो. आता ही कामाची ठिकाणं ह्याच्यामध्ये कसला समावेश होतो तर सर्व शासकीय कार्यालयं, खाजगी कार्यालयं, हॉस्पिटल, शैक्षणिक संस्था, NGOs अशा सर्व विविध फर्म्स जिथे 10 किंवा 10 पेक्षा जास्त कर्मचारी आहेत मग भले सगळेच्या सगळे कर्मचारी पुरुष असले तरी त्यांचा एक्सटेंडेड वर्कप्लेस असू शकतो. म्हणून अशा सर्व आस्थापनेमध्ये आपण गॅरेजेस बघतो. गॅरेजेसमध्ये तर अभावाने रिसेप्शन किंवा अशा ठिकाणी बिलिंग सेक्शन अशा ठिकाणी एक किंवा दोन महिला असतात आणि बाकी 15-20 एवढे मोठमोठे गॅरेजेस सुद्धा असतात. किंवा आपण समजा मिठाईची प्रोडक्शन हाऊसेस बघितली, अनेक ठिकाणं, हॉटेल्स आहेत. हॉटेल्समध्ये तर आपण बघतो की इतका मोठा स्टाफ असतो. हॉस्पिटलमध्ये खूप मोठा, जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा कोणतंही प्रायव्हेट हॉस्पिटल, असे मोठे मोठे स्टाफ असतात. अशा सगळ्या ठिकाणी हा ॲप्लिकेबल आहे. आणि मगाशी मी जे म्हटलं की शैक्षणिक संस्था सुद्धा येतात, तर शैक्षणिक संस्थामध्ये स्टाफसाठी हा ॲप्लिकेबल, स्टाफ, प्रोफेसर, टीचर्स. कारण जर का पीडित महिला 18 वर्षाच्या खाली असेल तर तिला हा ॲप्लिकेबल होत नाही, तिच्यासाठी पोक्सो हा दुसरा स्वतंत्र कायदा आहे. पीडित महिलेचं वय 18च्या वर असणं हा कायदा ॲप्लिकेबल होण्यासाठी अत्यावश्यक आहे. म्हणजे दोन गोष्टी, त्या आस्थापनेमध्ये 10 किंवा 10 पेक्षा जास्त कर्मचारी आणि पीडित महिलेचं वय 18 पेक्षा जास्त तर हा कायदा ॲप्लिकेबल आहे.
जास्त असणं, बरोबर आहे, म्हणजे ती संज्ञान असणं गरजेचं आहे.
म्हणून शैक्षणिक संस्थांच्या बद्दल खास करून की विद्यार्थिनींच्या बाबतीत वगैरे काही घडलं तर मुलांच्या बाबतीत घडणाऱ्या कायद्याला 18 पेक्षा खाली वेगळा कायदा आहे.
बरोबर बरोबर. आता मला असं सांगा मॅडम, महत्वाचा असा मुद्दा आहे तो की कुणावर अन्याय झाला असेल तर ती तक्रार दाखल करणं, ती कंप्लेंट दाखल करायचे, त्यासाठी आधी पहिलं म्हणजे मानसिकता, कारण आपण समाजाला घाबरतो, लोक काय म्हणतील असा विचार करतो, जाऊ दे राहू दे करतो. तर सगळ्यात महत्वाचं तक्रार कशी दाखल करायची, कंप्लेंट कुठे नोंदवायची, याबद्दल काय सांगाल?
तक्रार हा सगळ्यात महत्वाचा विषय, कारण तक्रार केली तरच पुढे त्याची चौकशी होणार आहे.
बरोबर.
त्याआधी सगळ्यात महत्वाचं असतं की प्रत्येक आस्थापनेने इंटरनल कमिटी स्थापन करावी लागते. त्या इंटरनल कमिटी स्थापन केल्याचं पोस्टर, त्याच्यामध्ये इंटरनल कमिटीचा प्रमुख कोण आहे, प्रमुख ही नेहमी त्या आस्थापनेतली सिनियर महिला असते. दोन सदस्य असतात, एक महिला सदस्य त्यांचा बाहेरचा असतो, म्हणजे एक्सटर्नल मेंबर त्याला म्हणतात. त्यात पुरुष सदस्यही असतात, म्हणजे तेही असू शकतात, असतात. पण हे सगळे जे सदस्यांची जी इंटरनल कमिटी फॉर्म केली जाते ती कमिटीचं फॉर्मेशनचं स्ट्रक्चर जे आहे की हा अध्यक्ष आहे, हे मेंबर्स आहेत, हे दर्शवणारा तक्ता, त्याची पोस्टर्स ही त्या आस्थापनेमध्ये सगळ्यांना येता जाता दिसतील. म्हणजे जर नोटीस बोर्ड असेल तर नोटीस बोर्ड, समजा नोटीस बोर्ड नसेल तर तुमच्या जाण्या येण्याच्या मार्गात जी भिंत आहे त्या भिंतीवर म्हणजे प्रदर्शनीय भागात ही पोस्टर्स लावणं अत्यंत गरजेचं आहे. कारण तर मुळात कळणार आहे की माझ्या आस्थापनेमध्ये ही कमिटी फॉर्म झाली आहे आणि मला कोणाकडे कंप्लेंट करायची तर त्यांचे नंबर्स आहेत, अध्यक्ष वगैरे.
बरोबर,
दुसरं असं आहे की कंप्लेंट ही लेखी स्वरूपात असणं आणि पीडित व्यक्तीकडनं येणं आवश्यक आहे.
अच्छा.
जर पीडित व्यक्ती ती कंप्लेंट दाखल करण्याच्या शारीरिक परिस्थितीत नसेल, मानसिक परिस्थितीत नसेल, तर तिच्या वारसानी दाखल करता येऊ शकते. म्हणजे कधीतरी इतक्या गंभीर घटना घडतात की ती महिला तिच्या बाबतीत घडलीये ती शारीरिकदृष्ट्या पण कंप्लेंट करू शकत नाहीये, मानसिकदृष्ट्या पण, मग डॉक्टरचं सर्टिफिकेट घेऊन तिचे वारस करू शकतात. किंवा एखाद्या वेळेला ती महिलाच अस्तित्वात म्हणजे तिचंच निधन झालं तरी मग तिचे वारस कंप्लेंट करू शकतात.
बरं बरं, अच्छा, म्हणजे आफ्टर डेथ पण ह्याच्यावर.
हो, जर असं घटना घडली तर करता येऊ शकते.
ओके.
म्हणजे असं नाहीये की समजा एखादीचं निधनच झालं, अर्थात निधन झालं म्हणजे तिचं समजा त्या प्रसंगातनं बरं वाईट झालं तर ह्या कायद्याबरोबर अन्य कायदे सुद्धा येणार आहेतच, पण अन्य कायदे आहेत म्हणून ह्याच्यामधनं सुटका नाहीये.
हं, हं, हं. येतीलच. हं.
तर त्या आस्थापनेमध्ये ज्या कोणी ही गोष्ट केली असेल त्याच्यावर ह्या कायद्याअंतर्गत सुद्धा कारवाई होते. जी तक्रार करायची ती घटना घडल्यापासून 3 महिन्याच्या आत लेखी स्वरूपात देणं अत्यावश्यक आहे.
हं.
तोंडी तक्रारीची दखल घेतली जाऊ शकत नाही. की मला वाटलं मी नुसतंच माझ्या वरिष्ठांकडे सांगितलं किंवा IC कमिटीमधल्या एखाद्याला सांगितलं मला असं असं झालंय, तर त्याची दखल नाही घेता येत.
हं. बरोबर.
ती तुम्हाला लेखी स्वरूपात देणं आवश्यक आहे.
बरोबर आहे.
तक्रार दाखल झाली की तिथपासून 7 दिवसाच्या आत ज्याच्या विरुद्ध तक्रार केली आहे त्याच्याकडे त्याची माहिती द्यावी लागते.
हं. हं. हं.
त्याची ह्या ह्या व्यक्तीने तुमच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे, त्या रिस्पॉन्डंटला नोटीस 7 दिवसात देणं बंधनकारक आहे.
अच्छा. हं, हं.
रिस्पॉन्डंटला नोटीस बजावणी झाली की तिथून लिमिटेशन सुरू होतं. तर इंटरनल कमिटीची चौकशी, ती चौकशी 90 दिवसात पूर्ण करावी लागते.
ओके, म्हणजे त्याला लिमिट आहे.
हो, म्हणजे दाखल केली आणि महिनोन महिने चौकशी चालू आहे असं नाही चालत.
हां, असं नाही चालत. हं.
90 दिवसात ती पूर्ण करावी लागते. मग त्यामध्ये दोन्ही पार्टीजना बोलवलं जातं, त्यांना आपापली बाजू मांडायला संधी दिली जाते, त्यांना कोणी साक्षीदार तपासायचे असतील तर साक्षीदार तपासले जातात.
हं, हं, हं. बर.
असं सगळं होऊन 90 दिवसात ती एन्क्वायरी पूर्ण करणं गरजेचं असतं. एन्क्वायरी पूर्ण झाल्यावर 10 दिवसाच्या आत त्या कमिटीने त्यांच्या वरिष्ठांकडे रिपोर्ट करायचा असतो.
बर.
आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी काही रेकमेंडेशन्स दिलेली असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या एम्प्लॉईनी जर आपल्या महिला सहकार्याविरुद्ध काही केलं असेल असं गैरवर्तन, तर मग त्याचं प्रमोशन थांबवणं, त्याच्यावर दंड ठेवणं, त्याला वॉर्न करणं, एक्स्ट्रीम स्टेजमध्ये त्याला काढून टाकणं.
हं. बरोबर. अच्छा.
त्याच्या आधी बदली, म्हणजे आधी काउन्सिलिंग प्रकार होतो. कंप्लेंट दाखल केल्यावर दोन्ही पार्टीचं काउन्सिलिंग केलं जातं. काउन्सिलिंगमध्ये जर असं आढळलं की जो अत्याचार करणारा आहे तो काही ऐकत नाहीये, तर मग पुढे चौकशी होऊन त्याच्याविरुद्ध ॲक्शन काय घेता यावी ते त्याला रेकमेंडेशन्स IC committee एम्प्लॉयरकडे देते.
हं, हं.
आणि ती रेकमेंडेशन्स दिल्यावर 60 दिवसाच्या आत एम्प्लॉयरनी पण त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं असतं.
अच्छा.
आणि त्यांनी इम्प्लिमेंटेशन केल्यावर जो कोणी माणूस ज्याच्याकडनं झालंय त्याला वाटत असेल की हे माझ्याबाबत दिलेला निर्णय चुकीचा आहे, मी काही केलं नव्हतं, तर तो त्याच्या विरुद्ध 90 दिवसाच्या आत अपील करू शकतो त्या रेकमेंडेशन्सच्या विरुद्ध, की मला दिलेलं शासन चुकीचं आहे, भले वॉर्निंग असू दे नाही तर काही असू दे, माझ्याकडून हे घडलं नव्हतं, तर तो अपील करायलाही त्याला चान्स आहे ते पुढे 90 दिवसात.
हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. अच्छा. मॅडम, तुम्ही आता सांगताय की 10पेक्षा जास्त सदस्य असतील तिथे ही कमिटी स्थापन करणं आधी गरजेचं आहे. पण असं होत असेल कधीतरी की कुठल्या आस्थापनेमध्ये ही कमिटीच फॉर्म केलेली नाहीये, तर?
आहे ना. आता POSH ॲक्ट अंतर्गत हे सगळं कमिटी होते, ते रिपोर्ट्स फाईल करतात, ते कोणाला करतात तर डिस्ट्रिक्ट ऑफिसर प्रत्येक जिल्ह्याकरता नेमलेला असतो.
हं.
रत्नागिरीकरता रत्नागिरीचे कलेक्टर हे डिस्ट्रिक्ट ऑफिसर आहेत.
बरोबर.
त्यांच्या डिपार्टमेंटचं काम असतं की आस्थापनांमध्ये पाहणी करणं, अशा पद्धतीने इंटरनल कमिटी फॉर्म केलेल्या आहेत की नाहीत, आणि जर एखाद्या आस्थापनेने अशा पद्धतीने इंटरनल कमिटी फॉर्म केली नसेल, त्याची पोस्टर्स लावली नसतील, तर त्यांचं पहिल्या पाहणीमध्ये जेव्हा हे आढळून येतं, म्हणजे पहिला हा गुन्हा असतो, त्याला 50,000 रुपये दंड त्या आस्थापनेविरुद्ध केला जाऊ शकतो.
हं. हं. बरं. अच्छा.
जर त्यांना सूचना देऊन की तुम्ही असं असं म्हणजे दंड आकारला, सूचना दिली आणि पुढच्या पाहणीच्या वेळेला सुद्धा जर आढळून आलं की अजूनही त्या आस्थापनेने अशा प्रकारची इंटरनल कमिटी फॉर्म केली नाही, तर त्या आस्थापनेचा परवाना सुद्धा रद्द केला जाऊ शकतो.
हं.
म्हणजे एवढे अधिकार POSH ॲक्ट अंतर्गत डिस्ट्रिक्ट ऑफिसरला दिलेले आहेत.
अच्छा. बरोबर आहे. म्हणजे जर अन्याय झाल्यावर आपण तक्रार करण्यासाठी ही कमिटी असते, पण ती जर कमिटीच नसेल तर तिलाही दंड होऊ शकतो. त्यामुळे हां.
आस्थापनेला होऊ शकतो. प्रत्येक आस्थापनेवर हे बंधनकारक आहे. हे असं थोडक्यात म्हणजे सोडून देण्याची गोष्ट नाहीये, अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
गोष्ट नाहीये.
भले तुमच्याकडे स्त्री कर्मचारी असू दे नसू दे, तुम्हाला कमिटी फॉर्म करणं गरजेचं आहे. म्हणजे मगाशी जसं मी तुम्हाला उदाहरण सांगितलं की समजा आता माझं हॉटेल आहे, माझ्या हॉटेलमध्ये फक्त पुरुष कर्मचारी आहेत, स्त्री कर्मचारीच नाहीत.
हं. नाहीये. हं.
आहेत 10, 11, 12 कितीही जास्त, पण एकही स्त्री कर्मचारी नाही, तर मी नाही का फॉर्म करायची? तर असं नाहीये. का? तर तुमच्याकडे ग्राहक म्हणून स्त्रिया येणार आहेत.
हं.
तुमच्या एखाद्या एम्प्लॉईनी अशा स्त्रीच्या बाबतीत गैरवर्तन केलं, तिला दोन अधिकार आहेत. एक तर ती तिथेच तक्रार करू शकते IC कडे, नाही तर पोलीस तक्रार करू शकते, शी बॉक्समध्ये तक्रार, म्हणजे अन्य आहेतच, पण तुम्हालाही इंटरनल कमिटी फॉर्म करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
कारण कायद्यामध्ये देताना फक्त स्त्री कर्मचारी असेल तरच फॉर्म करायची असं नाही, 10 किंवा 10 पेक्षा जास्त असतील तर फॉर्म करायची अशी तरतूद आहे.
बरोबर आहे. थोडक्यात जिथे जिथे स्त्रियांचा संपर्क येतो त्या कुठल्याही ठिकाणी ही कमिटी असो किंवा नसो, जर तुम्ही म्हणताय तसं 10 पेक्षा जास्त असेल तर ती असणं अनिवार्य आहे, पण जर नसेल तरीही तिला तिच्यासाठी तो कायदा आहेच,
महिला नसेल तरी आहे, फॉर्म करणं प्रत्येक आस्थापनेवर बंधनकारक आहे.
बंधनकारक आहे. मॅडम, जाता जाता आमच्या श्रोत्यांना काय संदेश द्याल?
असा संदेश देईन की एक तर पहिलं जे आस्थापनामधले कोणी ऐकत असतील त्यांनी आपापल्या आस्थापनेमध्ये कमिटी आहे ना बघावं, नसेल तर तातडीने फॉर्म करावी, त्याची पोस्टर्स तुम्हाला प्रत्येकाला दिसतील अशा ठिकाणी लावावी. आपल्या आस्थापनेतल्या सगळ्या स्टाफसाठी वारंवार दर 3 महिन्यांनी अवेअरनेस प्रोग्राम, ट्रेनिंग प्रोग्राम की जेणेकरून महिलेच्या बाबतीत असं काही घडणार नाही. दुसरं असं मी नक्की सांगेन की महिलांनी सतर्क जरूर राहावं, पण त्याचबरोबर गैरफायदाही घेऊ नये.
हम्म हम्म
म्हणजे माझ्या आस्थापनेमध्ये कमिटी आहे, हा कायदा आहे म्हणून, म्हणजे आता एक उदाहरण द्यायचं झालं तर मला एखादं ऑफिसमध्ये काम सांगितलं आणि मला ते काम करायचं नाहीये, मग मी जाणून बुजून उगाचच माझ्या म्हणजे जो वरिष्ठ आहे त्याच्या विरुद्ध ह्या कायद्याचा बडगा दाखवायला जायचं नाहीये.
हम्म.
कारण मगाशी जसं मी तुम्हाला म्हटलं की पीडितेवर अत्याचार करणाऱ्या विरुद्ध शासन आहे, तसंच खोटी तक्रार केली तर त्या महिलेच्या विरुद्ध सुद्धा शासन आहे.
बरोबर.
म्हणून आवर्जून कायद्याचा वापर करा, सतर्क राहा, सुरक्षित राहा. तुम्हाला घटनेने मूलभूत अधिकार दिलाय जगण्याचा, सुरक्षित जगण्याचा आणि काम करण्याचा, त्याचा आनंदाने वापर करा. गैरफायदा कोणी घेऊ नये, पण आवश्यक आपल्यासाठी सतर्क राहून त्याचा वापर योग्य प्रकारे करावा.
वा, खूपच छान. थोडक्यात म्हणजे जर आपल्यावर अन्याय झाला तर आधी आवाज उठवायला शिका, याबद्दल माहिती करून घ्या. तुम्ही म्हणालात तसं की उगाच गैरवापर करू नका आणि हक्क आहे तुमचा तो, तर तो गरज असेल तिथे नक्कीच वापरा. मॅडम, तुम्ही इथे आलात आणि POSH या कायद्याबद्दल खूप चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.